कढईमध्ये जे बघत आहात ते समोसे आहेत, पण ते आलू समोसे नसून भुर्जी समोसे आहेत, म्हणजे अंड्याच्या भुर्जीपासून बनवलेले मस्त असे समोसे. तर आलू समोसे खाल्ले असेल, मटर समोसे खाल्ले असतील किंवा चिकनचा सुद्धा समोसा खाल्ला असेल तर आज आपण तयार करणार आहोत भुर्जीचा मस्त असा खुसखुशीत समोसा. चार अंडी घेतलेत फोडून, लाल तिखट, मिरच्या दोन मिर कांदा घेतला आहे दोन मिडियम साईजचे कट करून, मटर आहे, कोथिंबीर आहे, चवीपुरतं मीठ आणि हा आहे पनीर भुर्जीचा मसाला. तर तुमच्याकडे अंडा भुर्जीचा मसाला असला तर तो वापरू शकता तुम्ही. तर हा मसाला राजकोटमधून आला आहे, म्हणजे माझ्या भाऊजनं मला घेऊन दिला आहे. तर सर्व साहित्य तुम्हाला दाखवलं आहे. तर आपण मै आपण मैदा मळून घ्यायचा आहे, जो आपण समोस्यासाठी वापरतोय, आलू समोसा करायला किंवा मटर समोसा तयार करण्यासाठी. मग ते कसं मळलं जातं, ते पीठ एकदम खुसखुशीत वरचं कवर होण्यासाठी अशा पद्धतीने पीठ नक्की मळा. तर हे तर पीठ घेतलं आहे मैदा, त्यामध्ये घालायचा ओवा हाताने चुरगळून, मीठ घालायचं चवीपुरतं आणि घालायचं तेल. एक चार चमचे तेल एवढं ह्यामध्ये घातले आणि हे तेल ह्यामध्ये मिक्स करायचं. म्हणजे आपण जेव्हा मूठ बांधतो तेव्हा मूठ तयार झाली पाहिजे ह्या पिठाची, अशा पद्धतीने ह्यामध्ये तेल वापरावं. तर मूठ तयार झाले आणि मिक्स करून घेतले हे तेल तेल आपण पिठामध्ये, आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून हा घटसर गोळा करून घ्यायचा. म्हणजे आपण जेव्हा समोसाची भाजी घालतो किंवा आपण भुर्जी घालतो तो समोसा फुटता कामा नये, अशा पद्धतीनं हा एकदम घटसर गोळा करायचा आणि घटसर असला तरीसुद्धा मर्दून घ्यायचा तो. तर आपलं हे कणिक म्हणून झाले समोस्यावरची. तर अगदी तुम्हाला हा समोसा खाल्ल्यानंतर, म्हणजे तुम्ही नॉनव्हेज असाल तर हा समोसा खाल्ल्यानंतर तुम्ही बटाट्याचा समोसा किंवा चिकनचा समोसा, मटर समोसा, सगळे समोसे विसरून हा समोसा कराल. तर अगदी सोपी पद्धत आहे. तर पहिल्यांदा भुर्जी करून घेऊया. तेल घातलं आहे, तेलामध्ये घालायचं जिरे, कांदा एक दोन मिडियम साईजचे कांदे चिरून घेतलेत. कांदा थोडा परतला की त्यामध्ये घालायचं मीठ आणि मटर. तर तुम्ही आलू आणि समोसा खातो तेव्हा बटाटा आणि मटर असतंच, तर ह्या आपण भुर्जीमध्ये घालत आहोत मटर. तर ब अगदी सोपे आहे. बटाट्याची जसं आपण समोसा खातो तसाच आहे, फक्त इथं आपण बटाट्याऐवजी अंड्या अंडं घालणार आहोत. सगळी पद्धत तशीच आहे. आणि भुर्जी मसाला तर सर्व भाजून घेतला आहे, लाल तिखट घातलं आहे, हळद घातली आहे आणि भुर्जी मसाला घालून घेतला आहे. ते सर्व भाज मसाले भाजले की ह्या घालायचं अंड. अंडे आपण फोडून घेतले, चार अंड्याचा वापर केला आहे इथं. आणि ह्यामध्ये आता चांगलं फडफडीत असं हे परतून घ्यायचं. तर मस्त असं आपण तयार करतो आहोत भुर्जी समोसा. तर कधीच तुम्ही खाल्ला नसाल, अगदी खूप छान टेस्टी झालता, खुसखुशीत, वरचं कवर खूप छान खुसखुशीत आणि आतला हे मसाला पण खूप छान झालता.
आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी असं म्हटलं तरी चालेल. तर दोन तीन दिवस झाला आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये कोणता नवीन नवीन पदार्थ आहेच. तर आज आपण करतो आहोत भुर्जी समोसा. अर्धा तास झाला आपली पीठसुद्धा चांगलं भिजलंय आणि आता तयार करायला घेऊया आपण हा समोसा. लाटताना सुद्धा अगदी पातळसुद्धा लाटायचं नाही किंवा जास्त जाड लाटायचं नाही. पातळ लाटलं की ह्यातली भाजी फुटून बाहेर येते तेलामध्ये आणि जाड लाटलं तरी भाजलं जातं, तळलं जातं, पण स खातो तेव्हा अगदी पीठ खाल्ल्यासारखं लागतं. त्यामुळं अगदी मीडियम टाईपमध्येच हे लाटून घ्यायचं आणि समोस्याची जशी आपण समोसा तयार करतो त्या पद्धतीनेच हे करायचं. तिरका कोन करून घेतला आहे ह्या अगोदर आणि नंतर इकडली बाजू ह्या कोनावर चिटकून घ्यायची आणि नंतरच हा मसाला घालून घ्यायचा. तर तुम्ही मोठे बारीक अशा पद्धतीने समोसे केले तरी चालतात. तर मी मीडियम टाईपमध्ये केलेत. ह्यातला वाटाणासुद्धा खूप छान लागतो ह्या भुर्जीमध्ये आणि भुर्जीला मसाला घातला आहे त्यामुळे सुद्धा ही भुर्जी खूप छान टेस्टी झालती. हे पॅक करून घ्यायचं. समोसा तयार झाला आहे आपला इथं. अशाच पद्धतीने सर्व समोसे करून घ्यायचे. अगदी वे वेगळी डिश आहे, नक्की ट्राय करून बघा आणि सोपे आहे. ह्यामध्ये आपल्याला साहित्य दुसरं वेगळं काय आणता आणायला लागत नाही किंवा अवघड नाही आहे. अगदी खूप सोपी रेसिपी आहे. ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांनी तर खूपच आवडीनं खातील आणि करायला पण खूप सोपे आहे. बघा, समोसा करण्याची थोडी वेगळी पद्धत असते. मला जरा ह्या अशा सोप्या पद्धतीने मी करत आहे. तर तुम्ही आकार वेगळे दिले तरी चालतात, करंजी टाईपमध्ये केली तर चालते किंवा मोदक टाईपमध्ये. तर आपण हे समोसा टाईपमध्ये हे करून घेऊया. तर ह्याला नावच आपण दिलं आहे भुर्जी समोसा. मस्त असं गुटगुटीत असा आपला समोसा तयार होत आहे. आणि वरचं कवर तुम्हाला कुसकुशीत पाहिजे असेल तर ह्या पद्धतीनं नक्कीच कणिक मळून घ्या, म्हणजे वरचं समोस्याचं कवर एकदम खुसखुशीत तयार होतं आणि कुरुम कुरुम लागतं खाताना. अगदी हलवाई म्हणजे हा कसा असतं त्या पद्धतीने इथले सगळे समोसे करून झालेत. आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाले की चेक करूनच मग ह्यामध्ये घालायचे समोसे. मीडियम आच करायची आणि त्या मीडियम आचवर हे समोसे चांगले अगदी दहा मिनटं चांगले तळून घ्यायचे. उशीर लागतो तळायला, म्हणजे लालसर अगदी लालसर करून बिस्किट कलरमध्ये हे तळून घ्यायचे. बघा, आपण अशा पद्धतीने तळून घ्यायचे आणि तळताना मात्र आच ही मध्यम ठेवा, म्हणजे समोसे चांगले तळले जातात.
तर कुणीच केला नसेल आपण ही रेसिपी तयार केली आहे बुर्जी समोसा. हा समोसा तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर किंवा टमाटर सॉसबरोबर खूप छान लागतो. झालं बघा, अगदी बिस्किट कलरमध्ये करून घ्यायचे हे आणि दिसतानाच किती खुसखुशीत दिसत आहेत बघा. तर तेल गाळून आपण हे समोसे आता बाजूला काढून घ्यायचे. आणि मळताना आपण तेल घातलं होतं त्यामुळे जास्त तेल हे शोषून घेत नाही किंवा खेचून घेत नाही हे पीठ तळताना, त्यामुळे तेलसुद्धा जास्त लागत नाही ह्याला. सर्व समोसे काढून घेऊया. एकदम खुसखुशीत समोसे तयार झालेत. अशाच पद्धतीने सर्व समोसे तळून घ्यायचे. अगदी तुम्ही आलू समोसा किंवा कोणताही समोसा खात असाल तर सगळे समोसे ह्याच्या पुढे फिके पडतील, एवढे छान टेस्टी असा समोसा तयार झालता. नक्की घरी ट्राय करून बघा. आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला प्लीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि आपलं इंस्टाग्रामवर सुद्धा माझं चॅनल आहे sonali kitchen म्हणून, तिथंसुद्धा मला फॉलो करा. एक समोसा फोडून दाखवते, एकदम वरचं आवरून सुद्धा एकदम कुरकुरीत झालतं आणि आतली भाजी पण किती छान झाली बघा. गरमागरम समोसा आणि सॉस मस्तच. तर समोसे तळायचं आपलं काम चालू आहे. आणि इकडं आपण बघा एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. अगदी हलवाईच्या दुकानामध्ये असतात, बेकरीमध्ये असतात त्याच पद्धतीने हे समोसे तयार केलेत. आणि सगळ्यांनी हिची मजा घेतली समोसे समोस्याची. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.